हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण पाहणार आहोत कटोरीला परफेक्ट पद्धतीने टक्स कसा टाकायचा ते. आता इथे मी कटोरीचं cutting करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर कटोरी cutting चा व्हिडिओ पाहायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये चेस्टनुसार cutting चे जे पॅटर्न व्हिडिओ अपलोड केलेले आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, ते तुम्ही पहा. आता इथे मी ही थर्टी एट साईज कटोरी आहे ती मी cutting करून घेतलेली आहे आणि आता इथं मी मार्किंग करून घेते. हे जे मी मार्किंग केलेलं आहे तो उलटा भाग आहे, म्हणजे वरचा भाग आहे आणि आतला भाग खालच्या बाजूने आहे. तर मी स्टिचिंग करताना अशा पद्धतीने सुईचा आणि उलटा भाग ह्याला मार्किंग करून घेते, म्हणजे कन्फ्युजन होत नाही. आता हा जो आहे हा वरचा भाग आहे मार्किंगचा आणि जो आतला भाग आहे तो खालच्या बाजूने आहे. तर आता दोन्ही कटोरी मी वेगळ्या करून घेतलेल्या आहे आणि आता आपण कटोरीचं स्टिचिंग करूया. असं मार्किंग केलं तरी ह्याची कटोरी त्याला, त्याची कटोरी ह्याला असं होत नाही. आता या बाजूची राईट साईडची कटोरी जोडताना योगपट्टीचा भाग खाली ठेवायचा आहे आणि कटोरीचा भाग वरच्या बाजूने घ्यायचा आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन तुम्ही जेवढी सोडलेली आहे, अर्धा इंच, क्वार्टर इंच, तर मी इथे क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडलेले आहे, तेवढी शिलाई मार्जिन घेऊन मी ही कटोरी स्टिचिंग करत आहे. आता ही कटोरी जोडताना खालचा भाग जो आहे तो खेचायचा नाही आणि ही जी शिलाई आहे ती एकसारखी आली पाहिजे. आता इथे पहा, मी थोडं थोडं एक एक इंचाचा भाग घेऊन अशा पद्धतीने जोडत आहे आणि फक्त कटोरीचा वरचा भाग आहे तो हलकासा फिरवत आहे, खालचा भाग मी फिरवत नाही. आता ही कटोरी पूर्ण जोडून घ्यायची आहे हे पहा अशा पद्धतीने. खालचा भाग आणि वरचा भाग एकदम व्यवस्थित तंतोतंत एकमेकावरती ठेवायचा आहे आणि मग ही शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण कडेपर्यंत. आता ही शिलाई मारून झाली की धागा कट करून घ्यायचा आहे. एकदा वरच्या बाजूने फिनिशिंग पाहायची आहे आणि पुन्हा एकदा त्याच्यावरती जी शिलाई मारलेली आहे पहिली त्याच शिलाईवरती डबल शिलाई मारून घ्यायची, कारण आपण ज्यावेळेस स्टिचिंग करतो त्यावेळेस सिंगल शिलाई कधीच मारत नाही. जर डबल शिलाई प्रत्येक ब्लाऊजचा जो पार्ट आपण जोडत असतो तिथे डबल शिलाई मारायची आहे. आता ही शिलाई मी मारून घेतली, आता ही फिक्स शिलाई झालेली आहे डबल. आता आपण इथे टाकणार आहोत टक्स. आता हा वरचा भाग पहा किती सुंदर जोडलेला आहे. आता टक्स टाकण्यासाठी जो सेंटर पॉईंट असतो त्यापासून कटोरीचं हे जे आहे अशा पद्धतीने उलटून घ्यायचं आहे मधला सेंटर पॉईंट आणि ही व्यवस्थित फोल्ड करायची आहे. आणि ही फोल्ड करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की वरचा जो आर्महोलचा भाग आहे तोही बरोबर सेंटरला आला पाहिजे. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते, ज्यावेळेस आपण कटोरी ही फोल्ड करू अशा पद्धतीने तर वरचा जो भाग आहे इथे पहा आर्महोलचा तोही बरोबर फोल्ड करून बरोबर सेंटरला आला पाहिजे अशा पद्धतीने, तरच कटोरीचा टक्स सेंटरला येतो आणि मग कटोरीचा टक्स तिरका होण्याचे चान्स राहत नाही. त्यामुळे आर्महोलचा आणि कटोरीचा सेंटर पॉईंट व्यवस्थित सेंटरला आला आहे की नाही हे एकदा पाहून घ्यायचं आहे आणि मगच टक्सचं मेजरमेंट टाकून घ्यायचं आहे.
आता इथे टक्सची रुंदी किती घ्यायची, तर तुम्ही जर सव्वा इंच रुंद मेजरमेंट ठेवलं असेल कटोरी cutting करताना तर तुम्ही तेवढी ठेवू शकता. मी इथे कुठलीही कटोरी असली तरी दीड इंचाचं शिलाई मार्जिन सोडते, म्हणजेच दीड इंचाचा भाग कटोरीमध्ये वाढवते. म्हणून मी इथे दोन्ही बाजूने दीड दीड इंच अशा पद्धतीने मी दीड इंचाचं मार्जिन घेतलेलं आहे, कारण कटोरी मी फोल्ड केलेली आहे. आणि दीड इंचाचं शिलाई मार्जिन घेऊन जेवढं तुमची टक्सची उंची आहे त्या पद्धतीने तुम्ही टक्सची उंची घ्या. चेस्ट साईजनुसार टक्सची उंची कमी जास्त होऊ शकते. मी इथे पावणे तीन इंच उंची घेतलेली आहे आणि जर चौतीस इंच, बत्तीस इंच, तीस इंच कटोरी असेल तर तुम्ही दोन इंच, सव्वा दोन इंचाची उंची घेऊ शकता. प्रत्येकाचा फुल बस्ट वेगळा असतो, त्यानुसारही कटोरीचा टक्स पॉईंट बदलू शकतो. तुम्ही तसंही मेजरमेंट घेऊन बघू शकता ब्लाऊज असेल तर. आता राईट साईडची कटोरी जोडून झालेली आहे. मी त्या लेफ्ट साईडची कटोरीही तुम्हाला जोडून दाखवते. बऱ्याच वेळा राईट साईडची कटोरी तर जोडताना प्रॉब्लेम येत नाही, पण लेफ्ट साईडची कटोरी जोडताना प्रॉब्लेम येतो, कारण राईट साईडची कटोरी आपण वरच्या बाजूने कटोरीचा भाग ठेवतो आणि जोडतो. तर राईट साईडची कटोरी जोडताना खालच्या बाजूने जोडायचं म्हटलं की बऱ्याच मैत्रिणींना प्रॉब्लेम येतो. आता यावरती मी एक तुम्हाला सोल्युशन सांगत आहे. काय करायचं आहे, हा योगपट्टीचा भाग असा ठेवायचा, यावरती ही कटोरी ही व्यवस्थित सेट करून ठेवायची आहे. इथे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित सेट करायची आहे आणि ही बरोबर हा पॉईंट व्यवस्थित पकडायचा आहे आणि मग अशा पद्धतीनेही तुम्ही वरच्या बाजूने जोडू शकता. हे पहा, इथे मात्र वरचा भाग थोडासा ज्यावेळेस आपण खालच्या भागावरती ठेवतो तर व्यवस्थित घड्या वगैरे पडतात, तर इथे थोडं काळजीपूर्वक ही भाग जोडायचा आहे. किंवा मग तुम्हाला जर खालच्या बाजूनेही जोडता येत असेल तर तुम्ही तसंही जोडू शकता. आता मी इथे वरच्या बाजूने कसं जोडायचं हे तुम्हाला दाखवलंय, तसंच खालच्या बाजूनेही तुम्ही जोडू शकता. आता हाही भाग जोडून झाल्यानंतर यालाही आपण एकदा फिनिशिंग पाहून घ्यायचं आहे. आणि वरच्या बाजूने जसं आपण पहिल्या कटोरीला जसं डबल शिलाई मारली होती तशीच इथे पण डबल शिलाई मारायची आहे, कारण मी तुम्हाला सांगितलेलंच आहे आपण कुठलाही ब्लाऊजचा पार्ट जोडताना प्रत्येक पार्ट जोडताना डबल शिलाई मारणं गरजेचं आहे, तरच ब्लाऊजची शिलाई पक्की होते. पाहू शकता आता इथे शिलाई मारून झालेली आहे आणि हा भाग मी कट करून घेते. आता सेंटरला व्यवस्थित हे भागही व्यवस्थित फोल्ड करायचा आहे. जसं की मी अगोदरची कटोरीचा टक्स टाकताना सांगितलेला आहे की कटोरीचा सेंटर पॉईंट आणि आर्महोलचा सेंटर पॉईंट एकसारखा आला पाहिजे. इथंही आपण तशाच पद्धतीने करून घ्यायचं आहे. हे पहा, अशी कटोरी सेट करून घ्यायची आहे आणि वरती आर्महोलचा पॉईंटही एकदा व्यवस्थित सेट करायचा आहे. आणि मग जसं आपण पहिल्या कटोरीला दीड इंचाचं मार्जिन सोडलं होतं त्याच पद्धतीने दीड इंचाचं मार्जिन आणि वरती टक्सची उंची तुमची जेवढी आहे तेवढी घ्यायची आहे आणि मग टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही डायरेक्ट शिलाई मारून घेऊ शकता.
इथेही आपण डबल शिलाई मारायची आहे. आता शिलाई मारून झाल्यानंतर छान पप यावं यासाठी कटोरीचा जो थोडासा भाग आहे तो इथे कट करायचा आहे. बऱ्याच वेळा मैत्रिणी काय करतात की आधी कटोरीचा टक्स टाकून घेतात आणि नंतर योगपट्टीला ही कटोरी जोडतात, पण मी तर अशा पद्धतीने टक्स टाकते आणि आधी जोडून घेते कटोरीचा भाग आणि मग टक्स टाकते. त्यामुळे कटोरीचा टक्स तिरका राहण्याचे चान्सेस उरत नाही, कारण आपण योगपट्टीचं आणि शोल्डरचं मेजरमेंट घेतो आणि मग टक्स टाकतो. पाहू शकता खूप छान कटोरी आलेली आहे.